मध्ये कुत्र्यांनी वानर सैन्यांना भरपूर मारलेलं आहे ह्यांना. तर हे आता Jaywant Shinde वानरप्रेमी, वानर भक्त, प्राणीमित्र, निसर्गप्रेमी Jaywant Shinde आता यांचा मार्केट यार्डपाशी मार्केट यार्डपाशी याचा मृत्यू झालेला आहे, कुत्र्याने मारलेला आहे.
बाबा इकडं ना
हे मनोज शिंदे आणि Jaywant Shinde यांची सेवा, अंत्यविधी संस्कार, अंत्यविधी खड्ड्यात उतर, हां कर असा, हां घे.
तू कुठं जायचं?
तर अंत्यविधी संस्कार हे करतात. आता ह्यांचा खड्डा बिड्डा खांदून एक या ठिकाणी याचा या बाळाचा अंत्यविधी संस्कार हे करत आहेत. तर आज वार आहे शुक्रवार, वार शुक्रवार आहे, दोन हजार सव्वीस साल चालू आहे. तर हे याचा आता अंत्यविधी संस्कार हे करतात. राहणार कोरेगाव, केदारेश्वर रोड, काकाय गल्ली, काकाय गल्ली, सातारा जिल्हा, महाराष्ट्र, कोरेगाव. हे खांबावरनं हे कुत्री कोरेगावमध्ये भरपूर झालेले आहेत, पण ह्या कुत्र्यांचा काय असा काय बंदोबस्त अजून झालेला नाही. ह्यांना तिकडं बाहेर जंगलामध्ये सोडलेलं नाही. काय ह्याचा जय श्रीराम, जय हनुमान, जय शनिदेव. तिथं तिथं पुढं उभं राहा, पुढं उभं राहा. जय श्रीराम, जय हनुमान, जय.